हॅलो, नमस्कार आणि तुमचं स्वागत करते मी आजच्या मस्त एका व्हिडिओमध्ये. तर हा मस्त याच्यासाठी बोलली ना की खूप लेडीज म्हणजे मोस्टली जास्त हाऊसवाईफ असतात ना, त्यांचे दहा ते अकरा वाजेपर्यंत, जास्त मोठी फॅमिली आहे तुमची तर तुमचे बारा वाजेपर्यंत पूर्ण कामं फिनिश होतात. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर फक्त रेस्ट असतो, खायचं आहे आणि आराम करायचा आहे. तर मग होतं काय, आपण सकाळपासून धावपळ केलेली आहे, तो अर्ध्या तासाचा नॅप आपला ठीक आहे, पण जर आपल्याला पाच वाजेपर्यंत रेस्टच रेस्ट आहे ना, तर तिथे आपल्या कॅलरीज बर्न होत नाहीत. तुम्ही जर पडूनच आहात, मोबाईलच बघत आहात, तर तिथे तुमच्या कॅलरीज बर्न होणारच नाही. तुम्ही दुपारी जेवलेला आहात आणि लगेच पडले, ठीक आहे, सकाळपासून धावपळ करताय दहा वाजेपर्यंत, तर तुम्ही अर्ध्या तासाचा नॅप ओके, पण जर तुम्ही दिवसभर मोबाईलच बघत असाल ना, तर तिथे तुमचा फॅट कमी नाही होणार आहे, तो फॅट अजून जास्त वाढणार, तुमच्या कॅलरीज बर्न होणार नाहीत, तुमचा फॅट अजून जास्त वाढेल. आणि खूप जण असे मला कमेंट येतात की मॅम सगळं करून बघितलं, आमचं वजन काय कमी होत नाही, एक्सरसाइज केला, डाएट घेतला, हे केलं ते केलं. काय असतं, तुम्ही जर सकाळी तुमच्या कामाचं रुटीन असेल ते तुमचं डेलीचं आहे, ते तुमच्या बॉडीला सवय झालेली आहे. तुम्ही डेली वीस मिनटं अर्धा तास वॉकिंग रनिंग करून येता, ते तुमच्या बॉडीला माहिती आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीच करत नाही. जस्ट तुम्ही जर दहा पंधरा मिनिटं एक्सरसाइज करत असाल तर ते पण सकाळच्या कॅलरीज तुमच्या जे सकाळचं नाश्ता पाणी जे आहे ते त्याच्यामध्ये त्या कॅलरीज बर्न होतात. पण मग तुम्ही दुपारचं जेवण करताय किंवा काही बाहेरचं खाताय थोडं फार दिवसभरात, आणि दिवसभर तुम्ही आरामच करत असता, संध्याकाळचं जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता करेपर्यंत काहीच काम नाही तुम्हाला, तर त्याच्यामध्ये तुमचं कॅलरीज कशा बर्न होतील, है ना. तर तुम्हाला इथे काय करायचंय, तुम्ही दुपारी झोपायला जाताय किंवा मोबाईल बघत असता, फक्त मोबाईल बघत असता, तर आज आपल्याला ना मोबाईल बघता बघता कसा आपला बेली फॅट कमी होईल, आपलं थाय फॅट कसा कमी होईल हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. सोपी सोपी पद्धत आहे. तुम्ही मोबाईल बघता बघता या स्टेप करायच्या आहेत, काहीच तुम्हाला जास्त हार्ड असं काहीच नाहीये. जस्ट मस्त उशी घ्यायची आहे, तुम्ही बेडवरती झोपलेला आहात आणि आरामात तुम्ही मोबाईल पण बघत आहात आणि ह्या स्टेप मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि ह्या तुम्ही करत राहायच्या, कंटिन्युअसली करायच्या. एक दिवस करून काय होणार नाहीये, तुम्हाला कंटिन्युअसली करावं लागते. तुमचा बेली फॅट, थाय फॅट, तुमचं साईड फॅट मस्त याच्याने बर्न होणार फॅट, आणि तुमचं डायजेशन पण याच्याने चांगलं होणार. जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास असेल ना तो पण तुमचा कमी होणार. तुम्हाला कंबरदुखीचा जर त्रास असेल ना, पाठदुखी कंबरदुखी, तिथे पण तुम्हाला रिलीजच भेटणार आहे. तर काय करायचं आपल्याला, आरामात आपण झोपलोय, मोबाईल माझ्या हातामध्ये आहे. आता मला इथे मस्त माझी कामं आवरलेली आहेत आणि मी आरामात आता मोबाईल बघतच राहणार. ठीक आहे, मी झोपत नाही बरं का दिवसाची, पण मी मोबाईल खूप बघते, मोबाईल बघतच पडलेली असते. मग आता काय करायचं आपल्याला, तर मोबाईल तर आहेच हातामध्ये, तर आरामात इथे झोपले, मस्त उशी घेतले, छोटी घ्यायची, जास्त मोठी उशी नाही घ्यायची. तर आता इथे मोबाईल घेतला हातामध्ये, आरामात दोन्ही पाय या पोझिशनला आणायचे आणि इथे या पोझिशनला, आणि आपल्याला मोबाईल बघत राहायचं आहे. जस्ट किती मिनटं तुम्हाला जिथपर्यंत तुम्हाला माहिती आहे. आता माझे पाय असे ठेवलेले आहेत मी जस्ट या पोझिशनला दोन्ही पाय, आणि इथे पूर्ण श्वास सोडून दिलेला आहे आणि इथे मोबाईल बघत आहे. आता इथे तुम्ही thirty count, forty count, fifty count second असं तुम्ही इथे करू शकता आणि मोबाईल बघत राहू शकता. ठीक आहे. आता इथे जेव्हा तुम्हाला वाटलं आता पाय तुमचे खूप गळून आलेत, तुम्हाला ही स्टेप आता खूप कंट्रोल नाही होते, तेव्हा तुम्ही आरामात इथे ब्रिदिंग करत या पोझिशनला यायचं आणि इथे मोबाईल आपला बघतच आहोत. वापस तुम्हाला याच पोझिशनमध्ये जायचं, पूर्ण इथे याच पोझिशनला. काउंट तुम्ही तुमच्या हिशोबाने किंवा तुम्हाला काउंट नसतील करायचे, तुमचं मोबाईलमध्ये ध्यान आहे तरी पण तुम्ही याच पोझिशनला. इथे तुम्ही बघू शकता ना की पूर्ण तुमचं हा फॅट पूर्ण खेचतोय, तुमच्या पोटावरती ॲटोमॅटिक दाब येतोय. आता तुम्ही म्हणाल जेवण झाल्या झाल्या हे करायचं का? हो, काही हरकत नाहीये. तुम्ही जेवण झाल्या झाल्या लगेच तर बेडवरती जाऊन पडत नाही, ॲटलिस्ट दहा पंधरा अर्धा तास तरी तुम्हाला लागतोच, भांडे उचलून ठेवा किंवा आवरून थोडंसं, त्याच्यानंतरच तुम्ही जाता बेडवरती रेस्ट करायला, तेव्हा तुम्ही आरामात स्टेप करू शकता. वापस या पोझिशनला यायचं, वापस या पोझिशनला जायचं, वापस या पोझिशनला. जोपर्यंत तुमच्याकडनं कंट्रोल होतंय तोपर्यंत तुम्हाला हीच पोझिशन ठेवायची, नंतर तुम्ही ह्या पोझिशनमध्ये यायचं. हे आपल्याला करत राहायचंय. एक राऊंड तुमचा साठचा असा झाला पाहिजे, म्हणजेच पाच मिनिटं तुम्ही हीच पोझिशन करत राहायची. आता त्याच्यानंतर काय करायचं, हा पाय लांबून दिला, हा पाय या पोझिशनला, जस्ट मोबाईल बघत राहायचं आहे. इथे काउंट केले तर ठीक, नाही तर तुम्ही तुमच्या पद्धतीने जोपर्यंत तुमच्याकडनं कंट्रोल होत आहे तोपर्यंत तुमचा पाय तुम्ही असाच ठेवायचा. पूर्ण तुमच्या पायापासून मांडीपर्यंत पूर्ण पोटावरती स्ट्रेस येतोय. आणि हा पाय झाल्याच्या नंतर या पायाला सेम पोझिशन करायची, जस्ट काउंट करत राहायचं. काउंट नाही करायचं तुम्हाला तर मोबाईल बघत राहायचं, सोबत सोबत करतच राहायचं. वन टू मी काउंट करते, तुम्हाला करायचे तुम्ही करू शकता, नसेल करायचं तुम्ही नाही करायचं. आणि ते आपला माझा पण मोबाईल बघणं चालूच आहे. आता ही स्टेप झाल्याच्या नंतर तुम्ही इथे काय करायचं आहे, जस्ट या पोझिशनला नाईन्टी डिग्रीवरती पायाला असं इथेच ठेवायचे होल्ड करून, जोपर्यंत तुम्ही ठेवू शकता. आता इथे तुमचा याच्याने काय फायदा होणार आहे, तुमचं ब्लड सर्क्युलेशन पायाचं ना एकदम असं रिव्हर्समध्ये येतं ना, तर तुमचे पोट्या दुखतात, मांड्या दुखतात, पाय झटझट करतात, रातच्या झोप येत नाहीये. जर तुम्ही ही स्टेप डेली केली ना तुमचा हा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होणार आहे. तर तुम्ही दुपारच्या टायमामध्ये फ्री टायमामध्ये तुम्ही या पोझिशन करू शकता. आता तुम्हाला इथे फक्त असेच पाय ठेवायचे, तुम्ही असेही ठेवू शकता. मोबाईल बघता बघता किंवा तुम्हाला इथे असं ही स्टेप जर करायची असली तर तुम्ही ही स्टेप पण पायाची करू शकता. याच्याने पण तुम्हाला जास्त रिलीज वाटेल. ॲटोमॅटिक तुमच्या मांड्यांवरती पोटावरती दाब येतोय, बघता बघता करत असाल जाणीव तुम्हाला होतच असेल. जस्ट करत राहायचं. One two three four five six seven eight nine ten. नाहीतर तुम्ही नुसते असे पण पाय ठेवू शकता. आता इथे हळूच तुमचे पाय गळून आलेत, तुम्ही हळूच पाय खाली ठेवायचे, काहीच करायचं नाही. जस्ट या पोझिशनला. आता कंबर दुखण्याचा त्रास असेल ना जास्त तर काय करू शकता, एक पाय असा ठेवायचा आणि एका पायाला या पोझिशनला आणायचं आणि वापस आपला मोबाईल बघायचा. आता मी इथे यूट्यूब चॅनल लावलेलं आहे माझं, ठीक आहे. आता आपल्याला याच पोझिशनमध्ये जोपर्यंत आपण राहू शकतो ना तोपर्यंत आपण याच पोझिशनमध्ये राहायचं. काउंट न करता पण असं पण आपण ठेवू शकतो. जोपर्यंत आपल्याला या पोझिशनला राहता येईल, पायाला कंट्रोल करता येईल तोपर्यंत करत राहायचं. नंतर दुसऱ्या पायाला. तर इथे माझाच एक व्हिडिओ आला समोर, इथे तुम्हाला दिसत असेल तर जस्ट वय जास्त आहे, वजन जास्त आहे, पूर्ण बॉडीचा फॅट कमी करा तुम्हाला, ठीक आहे. तुम्हाला कोणी बघितलं नसेल तर इथे बघू शकतो. तर मोबाईलमध्ये मस्त तुम्ही जे पण तुमच्या आवडीचे आहे, तुम्ही इंस्टाग्राम बघताय, तुम्ही फेसबुक बघताय, तुम्ही यूट्यूब बघताय, जे बघताय ते इथे मस्त बघत राहायचं आणि बॉडीला मुवमेंट देत राहायचं. त्याच्याने इतकी बॉडी ॲक्टिव्ह होणार आहे तुमची खूप जास्त. आता इथे या पोझिशनला पाय लांबून दिले. आता नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला पाय आणायचा, ठीक आहे, या पोझिशनला. आणि या पोझिशनला इथे मोबाईल माझ्या हातामध्येच आहे, मी तेच काउंट न करता बॉडीला होल्ड करून ठेवलं. पूर्ण पूर्ण बॉडी माझी इथे खेचत चालू आहे आणि इथे मोबाईल पण बघत चालू आहे. जस्ट कंटिन्यू करत राहायचं आहे, काहीच करायचं नाही, फक्त ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला राहायचं. ॲटोमॅटिक आपल्या पोटावरती दाब येतो, आपली मांडीही आपल्याला खेचल्या जाते. आणि जोपर्यंत गळून येत नाही, आपल्याला थकायला होत नाही तोपर्यंत तीच पोझिशन ठेवायची. नेक्स्टमध्ये वापस आपल्याला दुसरी पोझिशन, दुसऱ्या पायाला पण सेम पोझिशन करायची. जस्ट या पोझिशनला कंटिन्युअसली आपण याच पोझिशनमध्ये राहायचं आणि रिलीज करायचं. आता आपण नेक्स्ट काय करू शकतो, इथे वापस या पोझिशनला यायचं. कोणत्या, जस्ट या पोझिशनला राहायचं. आता हे जास्त हार्ड आहे पण इथे इतका दाब येतो पोटावरती, ठीक आहे, या पोझिशनला. आणि तुम्हाला जोपर्यंत वाटतंय तोपर्यंत करायचं, नंतर पायाला खाली ठेवायचं. जोपर्यंत वाटतं तोपर्यंत अशी पोझिशन ठेवायची, नंतर खाली पाय आणायचे. जस्ट इथे ॲटलिस्ट एवढं लक्षात ठेवायचं का आपले दहा काउंट तरी, म्हणजे दहा सेकंद तरी आपले पाय एवढे राहिले पाहिजे, ॲटलिस्ट एवढं तरी तुम्हाला करायचं आहे. आणि इथे नाईंटी डिग्रीवरती पाय आणि या पोझिशनला करत राहायचं. मोबाईल बघत बघत या पोझिशनला करत राहायचं, जस्ट करत राहायचं करत राहायचं जोपर्यंत तुम्हाला असं झालं. आता अर्धा तास माझं हे कंटिन्युअसली चालू आहे, ते तुम्ही नंतर रेस्ट करू शकता. इतक्या इतक्या सोप्या स्टेप आहेत, आपण मोबाईल बघता बघता ह्या स्टेप करू शकतो आरामामध्ये. आणि उशी घेऊन पण आपण ह्या स्टेप करू शकतो. फक्त उशी आहे ना तर तुम्हाला फक्त मोठी उशी नाही घ्यायची, बारीक उशी घ्यायची, ठीक आहे. आणि ह्या स्टेप करायच्या, इतका चांगला रिझल्ट भेटतो. आपण काहीच करत नाही ना, ॲटलिस्ट एवढं तरी आपण करू शकतो. दुपारी जेव्हा रेस्ट करायला जातो ना तेव्हा ॲटलिस्ट एवढं तरी आपण करू शकतो आपल्या स्वतःसाठी. ह्याच्यात आपण असं पण नाही बोलू शकत की मी माझ्यासाठी वेळ काढलाय. मोबाईलसाठी प्रत्येकजण वेळ काढतो मोबाईल बघायला, तर मोबाईल बघता बघताच आपण ह्या स्टेप करायच्यात. आणि करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशा वाटल्या. नक्कीच कामाच्या तर आहेतच, मी घेऊन येतच असते तुमच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या, तर करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा. तुमचं पोट, तुमच्या मांड्या आणि तुमचं साईड फॅट नक्कीच कमी होणार जर तुम्ही डेली करत राहिला तर. काहीच नाही, ॲटलिस्ट इतकं तरी केलं तरी तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. आणि ह्या स्टेप आहेत ना, ह्या तुम्ही रात्री झोपायला जाताना तेव्हा पण तुम्ही करू शकता, दुपारीही करू शकता, रात्रीही करू शकता. मोबाईल बघता बघता तुम्ही केव्हाही दिवसातनं दोन तीन टाईम पण केला तरी काही हरकत नाही. आणि डेली करा, एक महिनाभर करून बघा, बघा कसा छान रिझल्ट भेटतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्कीच, कामाचा आहे तर लाईक करा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तुम्हाला, जर ऑनलाईन योगा क्लास जॉईन करायचे असतील तर मला एनी टाईम कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.